नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणाऱ्या मसाजोगच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने होऊन सुद्धा मुख्य आरोपीला अटक होत नसल्याने या गावी मंगळवार दिनांक 25 रोजी संपूर्ण गावकरी अन्न त्याग आंदोलन करणार आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आमचे संध्या लाईव्हचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी थेट मस्साजोग येथून सरपंच संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख व गावकरी यांच्याशी संवाद साधलाय. तर आपल्यासोबत जोडले गेले आहेत विजयकुमार गायकवाड.
मस्साजोगचे काही गावकरी आपल्याशी जोडून आहेत, त्यांच्याकडनं आपण काही थोडी माहिती घेणार. काय सांगा, उद्या या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाची होणार आहे, काय सांगा?
इथे प्रमुख आरोपी कृष्णा आंधळे अजून अटक झाला नाही. तेथील सरकारी वकीलची नियुक्ती नाही आजपर्यंत झाली आणि हा जो खटला आहे फास्टट्रॅक कोर्टामध्ये घेण्यामुळं आम्ही उद्या अन्नत्याग, सर्व गावकरी अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही निवेदन दिलं आहे तहसीलला, केस पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. त्याच्यामुळं सर्व गावकरी ह्या पंडालमध्ये उद्या अन्नत्याग आंदोलन करणार आहेत आम्ही.
तुम्ही अण्णांना जवळून ओळखत होता, काय सांगा अण्णांविषयी माहिती, की कसा स्वभाव होता अण्णाचा, कसं?
अण्णाचा एक स्वभाव असा होता की सगळ्यांच्या सहकार्य, गरीब असो की श्रीमंत असो, सगळ्याला सहकार्य करणारा हा माणूस होता. आणि माणूस साधा 3 टाईम सरपंच म्हणजे एक निवडून कुणीच देऊ शकत नाही. 3 वेळेस हा माणूस कार्य करणार. त्यानं लहानपणापासून स्वतःचं घर नव्हतं ह्याला, त्याची एकच इच्छा होती की जोपर्यंत गावात सगळ्यांना घर होत नाही तोपर्यंत आपल्याला घर बांधायची इच्छा नाही. मी त्यांना लहानपणापासून आम्ही ओळखतो, तर त्याच्यामुळे त्यांना विचारायचं आम्ही घर, ते म्हणायचं गावातल्या गरीबातल्या गरीब व्यक्तीला घर झाल्याशिवाय मला घर बांधायची इच्छा होत नाही.
तर आपण पाहिलं तर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना स्वतःचं गावकरी सांगतात की घर नाही, तर घर का नाही हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता अशी माहिती येते की अण्णांचं असं स्वप्न होतं की माझ्या गावातल्या गोरगरिबातल्या तळातल्या तळातल्या लोकांना जोपर्यंत घर मिळत नाही तोपर्यंत मी स्वतः घर बांधणार नाही. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना गेल्या 2 महिन्यापूर्वी केज तालुक्यातील मस्साजोग या गावी घडली. या गावचे लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या केली आणि या हत्येमुळं संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देश हळहळला. अशा मस्साजोगमध्ये आज आपण आले. त्यांचे या गावातून आज त्यांची कन्या वैभवी देशमुख यांच्यासंग आपण नक्की घटना कशी घडली आणि त्यांच्या भावना काय काय आहेत हे जाणून घेणार आहे. वैभवी, काय सांगेल सुरुवातीला कसं झाली घटना, काय सांगेल?
जे 6 तारखेला घडलेली घटना होती, जे आवादा कंपनीवर जे कर्मचारी होते वॉचमन, त्यांना जे हानमार झाली म्हणून त्यांनी एक वडिलांना फोन लावला, एक लोकप्रतिनिधी किंवा गावचा प्रमुख म्हणून. तर त्यावेळेस त्यांनी तिथं गेले असताना तर त्यांना पण त्या लोकांनी हानमार केली की ही घटना म्हणजे तुम्ही तुमचा काय संबंध इथं येऊन. तर म्हणजे गावकऱ्यांनासुद्धा असं वाटलं की आपले जर प्रमुखाला हे मारत असतील तर मग ते तिथं थोडीफार हातापाई झाली आणि त्या हातापाईमुळे त्यांनी ती 9 तारखेची घटना घडवून आणली.
ही घटना 9 तारखेला घडल्यानंतर जवळजवळ 2 महिने झाले तरी तपास यंत्रणेला म्हणावं इतकं यश आलं नाही, असं काय सांगाल याबद्दल, तपास यंत्रणेबद्दल?
म्हणजे आमची मागण्यामध्ये ही सुद्धा मागणी आहे की जो फरार आरोपी आहे त्याला पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घेतलं पाहिजे आणि आमचा जो न्यायाचा खटला आहे तो पुढे चालून आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून दिला पाहिजे.
तर आपण पाहिलं तर वैभवीच्या बोलण्यातून असं येतं की जो फरारी आरोपी आहे त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि आमच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. या ठिकाणी 2 महिने झाले तरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक या ठिकाणी येतात आणि वैभवीची आणि त्यांच्या कुटुंबाची भेट घेतात. त्याचपैकी काय सांगाल बाबा, कुठून आला तुम्ही?
आम्ही करमाळ्याहून आलेलो आहे. तरी 2 महिन्यापूर्वी जे टीव्हीला या प्रसारमाध्यमातून जी घटना आम्ही पाहिली आणि अन्यायाविरुद्ध एक आवाज उठवण्यासाठी जे संतोषांना देशमुख हे गेले होते आणि त्यांच्यावर जे फुले शाहू आंबेडकरांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असेल तर आता विचार करायची वेळ की खरेच आता लोकशाही आहे का नाही, असा प्रश्न आता संपूर्ण जनतेला त्या या ठिकाणी पडला आहे.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठून आलाय?
आम्ही सोलापूरमधून आलो आहे. तर खरोखरच निंदनीय अशी घटना या ठिकाणी मस्साजोगमध्ये घडलेली आहे. एक तर हळहळ वाटणारी गोष्ट आहे. आता आम्ही पण ग्रामपंचायतीत सदस्य म्हणून मी आत्ता कार्यरत होतो, पण खरोखरच ज्या काय गोष्टी ग्रामपंचायतीत असतात हे करण्याचं काम जे धाडसाने जे हे आपले देशमुख साहेब करत होते, तर खरोखरच त्यांना ही कुठंतरी न्याय त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, लय मोठा अन्याय. तर त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी निषेध करण्यासाठी खास आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
आपण पाहिलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून काही माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य असे लोक येतात आणि या गोष्टीचा निषेध करतायत. तर आपण वैभवीच्या बोलण्यातून असा एक जाणून घेतलं की जे काही फरार आरोपी आहेत त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे, आमच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि फुले शाहू आंबेडकर यांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर अशा घटना घडत असेल तर या महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे का नाही यावर सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. मी कॅमेरामॅन राहुल पटपडेसह विजयकुमार गायकवाड, मस्साजोग केज.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, मस्साजोग केज. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.